सर्व गणेश भक्तांचे श्री अनंत परब यांच्या निवासस्थानी सहर्ष स्वागत सुस्वागतम स्वागतम गगन पुण्य पुण्यभूमीतील सत्य घटनेवर आधारित चलचित्र संकल्पना श्री प्रभाकर अनंत परब चित्रकार श्री दयानंद मुंडे सादर करते श्री सचिन मधुकर आंबोसकर जे पशुपक्षी आणि प्राणी गुरुचरणी राहतात त्यांना मुक्ती प्राप्त होऊन मानव जन्म प्राप्त होतो स्वामी गगनगिरी महाराजांच्या भक्तीमध्ये कित्येक पशुपक्ष्यांना स्वामींनी मुक्ती देऊन मानव जन्म प्राप्त करून दिला अशीच एक अद्भुत गोष्ट आहे चंपी नावाच्या कुत्रीची गगनबावडा येथे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचा अद्भुत चमत्कार चंपी गेली बारा वर्ष स्वामी गगनगिरी महाराजांच्या गुफेत राहत होती गुरु चरणाचा बारा वर्षाच्या गुरुसंगतीने ती पावन झाली होती तिची मृत्यू घटकात जवळ आली होती एका रात्री मृत अवस्थेत ती सेवकानं दिसली त्यावेळी सेवकाने मृत चंपीला गडावरून दोन हजार फेकून तो येऊन आश्रमात झोपी गेला दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी गगनगिरी महाराज भक्तांना दर्शन देण्यासाठी गुहेबाहेर येऊन आसनस्थ झाले त्यांना आपल्या चरणी चंपी दिसली नाही त्यांनी सेवकाला विचारले चंपी कुठे आहे एक सेवक पुढे म्हणाला काल रात्री चंपी मरण पावले म्हणून मी तिला गडावरून खाली दरीत फेकून दिलं हे उत्तर ऐकून स्वामी गंभीर झाले सर्वत्र एक अद्भुत शांतता पसरली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले अश्रुभूमीवर पडताच अद्भुत चमत्कार चंपी दोन हजार फूट दरीतून स्वामीजींच्या चरणी बसली स्वामींनी तिला पुरवाळू लागले तू मला सोडून कशी केलीस स्वामींनी सेवकाला आज्ञा केली चंपीसाठी पंच भोजन करा स्वामी गगनगिरीनी चंपी सोबत एकाच पात्रात भोजन ग्रहण केले बघा भक्तावर श्री गुरुंचे किती विलक्षण प्रेम होते झाल्यावर स्वामी म्हणाले चंपी तू श्रीकृष्णाच्या मंदिरात जा आणि तिथे शांतपणे आपला देह सोड गुरु आज्ञेप्रमाणे चंपीने श्रीकृष्ण मंदिरात जाऊन शांतपणे देह सोडून मुक्त झाले मग स्वामींनी स्वतःच्या हाताने स्वतःच्या वस्त्राने तिला पांघरून तिला माती दिली श्री गुरु कृपा दयाळू आहे त्यांनी प्राणी मात्रांनाही देवळात मोक्ष प्राप्त करून दिला श्री गुरु पावला श्री गुरु पावला तो गेला पार शरण आले त्याचा केला उद्धार शरण आले त्याचा केला उद्धार ओम चैतन्य स्वामी गगनगिरी महाराज की ओम चैतन्य स्वामी गगनगिरी महाराज की